माजी नगराध्यक्ष व भाजपा नेते राम पातकर यांचा वाढदिवस हा अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व मित्रपरिवारासोबत बदलापुरात साजरा करण्यात आला. यावेळी मुख्य उपस्थिती ही मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी राम पातकर यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी माध्यमांशी बोलताना सहा आणि पाच यांची बेरीज होते अकरा, यावेळेस कुणाला बनवतील बकरा असे मिश्किल भाषेत उत्तर देत विरोधकांना इशारा देखील दिला. काय म्हणाले मान्यवर, चला तर पाहुयात खास रिपोर्ट.
माजी नगराध्यक्ष यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त आपण देखील सदिच्छा भेट घेतली. कशा प्रकारे शुभेच्छा द्याल आणि एकंदरीत काय सांगाल? अ, एकंदरीत शुभेच्छा कशा?
मला माझी शब्द आवडत नाही. मी पहिल्यांदा सांगतो, माझे सहकारी रामभाऊ पातकर यांचा पासष्टावा आजचा वाढदिवस आहे. निश्चितपणे सहा आणि पाच याची बेरीज होते अकरा. पुढच्या टायमाला कोणाला बनवतील ते बकरा त्याचा नाही पत्ता. याच मनापासून त्यांना शुभेच्छा.
अ, वाढदिवसानिमित्त विविध मान्यवर पदाधिकारी सगळ्या बाजूला येत आहेत. कशा प्रकारे एकंदरीतच वातावरण आहे आणि कशा प्रकारे आभार व्यक्त कराल?
सगळ्या खेळीमेळीचं वातावरण आहे आणि वर्षानुवर्ष आम्ही वाढदिवस साजरा करतो आणि मला असं वाटतं की आ- आम्ही सर्व जे वातावरण आहे बदलापूरचं ते खेळीमेळीचंच आहे. एकमेकाला शुभेच्छा देतो, आम्ही एकमेकाकडे जातो आणि ऑफकोर्स तुमच्या मनामध्ये विचारायचं आहे की आमचे भाजपचेच आमदार आहेत आणि आम्हाला अभिमान आहे त्यांचा सगळ्यांचा. त्यामुळे की आज जो उत्साह आहे वाढदिवसानिमित्तानं, हा मला दिलेल्या शुभेच्छा, मी त्यांचा खूप खूप आभारी आहे.